पै धातयाही पाया पडता, नुठी गतायु पंडुसुता, तैसी नुपजे उपजीविता क्रोधोर्मिगा. ओवी आहे 129 आणि अध्याय आहे 16वा. भगवान अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, जो मृत झाला आहे त्याला जिवंत करण्यासाठी किंवा त्याला उठवण्यासाठी अगदी जरी ब्रह्मदेवाच्या पाया पडले तरी सुद्धा तो जिवंत होत नाही. तसाच कितीही प्रयत्न केले तरी त्याच्या चित्तात क्रोध उत्पन्न होत नाही. ही ओवी म्हणजेच मला असं वाटतं की एकनाथ महाराजांचंच वर्णन आहे की ज्यांना कधीही रागच आलेला नाही. नेहमीप्रमाणे पहाटेच्या सुमारास एकनाथ महाराज आपल्या वाड्यातून बाहेर पडले. ते नदीच्या दिशेने झपझप चालत होते. मुखात हरिनाम सुरू होते. इतक्यात रस्त्याच्या कडेला बसलेले काही लोक म्हणाले, हां हां, पहा कोण चाललं आहे ते. अहो, यांनी तर महारवाड्यात जाऊन भोजन देखील केले आणि स्वतःला ब्राह्मण म्हणवतात. अशांना खरं तर गावात राहूच देता कामा नये. पण एकनाथ महाराजांचे त्यांच्या बोलण्याकडे किंवा त्यांच्याकडे लक्षही नव्हते. त्यांना अशा टीकेची आणि गावातल्या रिकामटेकड्या मंडळींच्या बोलण्याची सवयी झाली होती. एकनाथ महाराजांना वाळीत टाकणे गावकऱ्यांना शक्य नव्हते, कारण अर्ध्यापेक्षा जास्त स्त्री पुरुष रोजच वाड्यावर एकनाथांचे रामायण श्रवण करण्यासाठी जात असत. शिवाय अनेकांना एकनाथ महाराज त्यांच्या आर्थिक अडचणीच्या वेळी मदत करीत असत. नाथांकडे कधी कोणी काही मागायला गेले तर त्याला निराश होऊन कधीच परत जावे लागत नसे. लोकांची तशी त्यांच्याबद्दल काहीच तक्रार नव्हती, पण एक तक्रार होती, ती म्हणजे नाथांना म्हणे कधी रागच येत नसायचा. आता काय करावे म्हणजे ह्या नाथांना राग येईल असा विचार हे गावातले रिकामटेकडे लोक नेहमी करत असत आणि ते काही ना काहीतरी अशी त्यांच्यावर टीका करत असत. पण छे, असल्या गोष्टींमुळे नाथांना थोडाच राग येणार होता. पण आता ह्यांना राग येण्यासाठी काहीतरी जबरदस्त गोष्ट केली पाहिजे. मग एकाच्या सुपीक डोक्यातून एक कल्पना बाहेर आली आणि त्यांनी ती इतरांना सांगितली. गावात एक उनाडक्या करणारा मुस्लिम तरुण होता. त्याला या लोकांनी काय करायचे ते सांगितले. त्यासाठी त्यांनी त्याला काही रक्कम देण्याचे पण कबूल केले. झाले, त्यालाही काही फारसं काम नव्हतं. दुसऱ्या दिवशी तो नाथ स्नान करून परत येत होते, त्यावेळी त्या मुलाने त्यांच्या अंगावर थुंकी उडवली, म्हणजे थुंकलाच खरं म्हटलं तर.
आता नाथ नुकतेच स्नान करून आले होते. मुखात नामस्मरण चालू होतं. हातात धुतलेल्या धोत्राचा पिळा होता. आता तर नाथांच्या अंगावर हा माणूस थुंकल्यामुळे त्यांना परत गंगेवर म्हणजे गोदावरीवर जाऊन स्नान करणे प्राप्त होते. खरं तर ते घराच्या अगदी जवळ आले होते, पण काय करणार, नाथ पुन्हा स्नानाला गेले आणि पुन्हा परत आले तर पुन्हा तेच घडले. पुन्हा तो तरुण त्यांच्या अंगावर थुंकला. असे अनेक वेळा घडले. नाथ काहीही न बोलता शांतपणे नदीवर जाऊन प्रत्येक वेळी स्नान करून परत येत असत. आता असे अनेक वेळा झाले. सूर्यही हळूहळू वर येत होता. तरुणाचे थुंकणे आणि नाथांचे स्नान करणे सुरूच होते. गावातील अनेक जण ती गंमत पाहत होते, पण कोणी कोणालाच काहीच बोलत नव्हते. सरते शेवटी तो तरुणच कंटाळला. त्याला स्वतःची लाज वाटायला लागली. एका सज्जनाला आपण किती त्रास दिला, मला अल्ला तर क्षमा करणार नाही असे त्याला मनापासून वाटू लागले. त्याला या कामाचा मोबदला वगैरे मला नकोच असे वाटू लागले. आता नाथ स्नान करून आले म्हणजे मी त्यांची क्षमा मागीन. तेवढ्यात नाथ समोरून आले. हा दोन्ही हात जोडून नाथांच्या समोर उभा राहिला. नाथांची क्षमा मागू लागला. नाथ म्हणाले, अरे असं काय करतोयस? तू तर माझ्यावर उपकार केलेस. बघ ना, आज तुझ्यामुळे मला अनेक वेळा गंगा स्नान घडले. केवढे मोठे पुण्य माझ्या पदरी पडले असेल. असे म्हणून नाथ अगदी शांतपणे घराच्या दिशेने चालू लागले. गावातल्या टवाळ लोकांना वाटले होते की नाथांना या गोष्टीचा राग येईल, ते त्या तरुणाला रागवतील, काही नाही तर ते समजावतील तरी. पण छे, नाथांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. अशीच एक घटना आणखी काही दिवसांनी घडली. दुपारची वेळ होती. एक बाहेरगावचा पांथस्थ ब्राह्मण नाथांच्या घरचा पत्ता विचारित आला. पारावर बसलेल्या त्या टवाळ लोकांनी विचारले की काय हो, कुठनं आला? नाथांकडे काही काम आहे का? तर तो बिचारा गरीब ब्राह्मण म्हणाला, अहो हो, माझ्या मुलीचे ना लग्न ठरलंय, त्यासाठी माझी पैशाची जुळवाजुळव चालली आहे आणि नाथ अशा गोष्टींसाठी मदत करतात असे मला आमच्या गावी कळले आहे, म्हणून मी त्यांच्याकडे आता मदत मागायला चाललो आहे. कृपा करून मला तुम्ही त्यांचे घर दाखवा. पारावरचा एक जण म्हणाला, तुम्हाला किती रक्कम हवी आहे ते सांगा, आम्ही तुम्हाला देतो, पण याबद्दल तुम्हाला एक आमचे छोटेसे काम करायला लागेल. ब्राह्मण म्हणाला, सांगा, मला शक्य असेल तर मी नक्कीच करीन.
पारावरची मंडळी हसली. ते म्हणाले, काम अगदी सोपे आहे, फारसे श्रम पण नाही. तुम्ही फक्त त्या नाथांना राग येईल असे काहीतरी करा. तो म्हणला, ठीक आहे, तसं काही अवघड नाहीये, मी तुमचं काम नक्की करतो. ब्राह्मण नाथांकडे आला. नाथांनी त्याची आदराने विचारपूस केली व म्हणाले, 12ची वेळ होत आली आहे, आपण स्नान करून या, तोपर्यंत भोजनाची व्यवस्था करतो. भोजन झाल्यावर तुमचे काम काय आहे ते सांगा. ब्राह्मण म्हणाला, अहो मी ब्राह्मण आहे, मला काय असल्या स्नानाबिनाची गरज नाही. मी स्नान वगैरे काही नाही केले तर तुमचं काय बिघडणार आहे? मी हा असाच भोजनाला बसेन. नाथ म्हणाले, ठीक आहे, पण निदान आपण हातपाय धुवून तरी या. आपले प्रवासाने दमला असाल, आपले पाय धुळीने भरलेले आहेत, तर आपण पाय धुवून भोजनासाठी यावे. ह्याला त्यातला नाथांना चिडवायचंच होतं. तो म्हणला, छे छे, माझ्या पायाला काही फारशी धूळ लागली नाहीये. हे काय, हे बघा, मी या सतरंजीवर हे पाय माझे धुळीचे आहेत, ते सगळे पुसले आहेत. आणि तुम्हाला काय करायचं हो, मी काही करीन नाही तर नाही करीन. मला तुम्हाला जेवायला द्यायचंय की नाही तेवढं सांगा. आता भुकेची वेळ झाली आहे, 12 वाजून गेलेत, माझ्या पोटात कावळे कोकलतायत आणि तुम्हाला काही आलेल्या अतिथीचे आतिथ्य वगैरे करायची काही रीतभात दिसत मला दिसत नाहीये. मी अगदी आता भुकेने कासावीस झालोय आणि तुम्ही तर भोजनाचं नाव पण घेत नाही आहात. नाथ शांतपणे म्हणाले, अहो ठीक आहे, आपण भोजनास चालावे. आता भोजनावर बसल्यावर तो ब्राह्मण भोजन मंत्र वगैरे न म्हणता तर तुम्ही काय अहो ताळतंत्र सोडलं आहे की नाथ, तुम्ही महारवाड्यावर जाता म्हणे, ते लोक तुमच्याकडे येतात जातात, लोक तुमच्याबद्दल गावात काही चांगलं पण बोलत नाहीत. नाथांनी त्यांना काही प्रत्युत्तर दिले नाही. तेवढ्यात नाथांच्या पत्नी म्हणजे गिरिजाबाई भात वाढण्यासाठी बाहेर आल्या. त्या खाली वाकून भात वाढत होत्या. तेवढ्यात त्या ब्राह्मणाने काय केले, उडी मारली आणि त्यांच्या पाठीवर जाऊन बसला. आता ते पाहून तर नाथांना नक्कीच राग येईल असं त्या ब्राह्मणाला वाटलं. पण ते नाथ होच हो. ते म्हणाले, अगं त्याला नीट धर बरं, नाही ते खाली पडतील, त्यांना इजा होईल. आता गिरिजाबाई त्या नाथांच्याच पत्नी होत्या. त्या म्हणाल्या, अहो नाही नाही, मी कसं असं त्याला खाली पडू देईन, एका हातात भाताचे ताट आहे तरी माझा दुसरा हात रिकामा आहे. त्यांनी त्या ब्राह्मणाला पकडले आणि म्हणाल्या की नीट बसा हा. आणि मग त्या नाथांना म्हणाल्या, अहो ह्याला मी काही पडू देणार नाही, मला हरिपंडिताला पाठुंगळी घेऊन काम करण्याची सवय आहे, तुम्ही विसरलात की काय?
आता मात्र नाथांना राग येण्याचा हा शेवटचा उपाय सुद्धा संपला होता. तो ब्राह्मण हळूच खाली उतरला. आई साहेब, नमस्कार करतो, मला क्षमा करा, मी तुम्हाला खूप त्रास दिला, माझे चुकले, असे म्हणून त्यांनी गिरिजाबाईंचे पाय धरले. नाथांचे तर त्यांनी अगदीच जाऊन पाय पकडले. त्याला अतिशय पश्चाताप होत होता. त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा व्हायला लागला. तो पुन्हा पुन्हा क्षमा मागत होता. तो म्हणाला, नाथ, तुम्ही खरोखरच अगदीच काही म्हणजे देवाच्या पेक्षा सुद्धा मोठे आहात असे मला वाटते आहे. मी तुम्हाला खरंच ओळखले नाही हो. तुम्ही तर अगदी मूर्तिमंत शांतीच आहात. मला तर असे वाटते की या पैठणमध्ये शांतीच तुमच्या रूपाने अवतारली आहे आणि मी मात्र पापी आहे. थोड्या पैशाच्या आशेने लोकांचे ऐकून मी तुम्हाला त्रास दिला, अपशब्द बोललो. तुम्हाला राग यावा म्हणून माते समान तुमच्या पत्नीच्या वाटेस गेलो, तुमचा अपमान केला. मला कळत नाहीये की मी असं का वागलो, पण तुम्ही किती क्षमाशील आहात, तुम्ही मला क्षमा करा. नाथांनी ब्राह्मणाला उठवले, शांत केले आणि ते म्हणाले की अहो ठीक आहे, आमचा हरिपंडित सुद्धा लहानपणी असाच वागायचा, आम्ही त्याला नाही कधी शिक्षा केली. आता तुम्ही असं करा, भोजन करा आणि तुमची काय अडचण आहे ते सांगा. ब्राह्मणाने त्यांना घडलेली सारी हकीकत म्हणजे गावातली लोक काय म्हणाले आणि त्यांनी कसं माझ्याशी वर्तन केलं ते सांगितलं. आणि ते म्हणाले की असं असं आहे, झालेलं आहे, माझ्या मुलीचा विवाह आहे आणि मला याच्यासाठी काही रकमेची गरज आहे. नाथ म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हाला तेवढी रक्कम देतो, तुमच्या कन्येच्या विवाहासाठी आमचे आशीर्वाद आहेत. नाथांनी त्याला हवी असलेली रक्कमही दिली. त्यांच्या पत्नीने म्हणजे गिरिजाबाईने त्यांच्या कन्येच्या विवाहासाठी सुंदर अशी एक साडी दिली. असे हे नाथ महाराज. त्यांना कधीही कोणीही रागावलेले पाहिले नाही. वरील ओवीत ज्ञानदेवांनी वर्णन केल्याप्रमाणे एकनाथ महाराज होते, म्हणूनच लोक त्यांना शांतीब्रह्म असे म्हणतात.